यशवंत विचारांचा हे कराड शहर, राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जाणारा सातारा, गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रवादीचं प्राबल्य कराड दक्षिण, कराड उत्तर मतदारसंघामध्ये आहे, काँग्रेसचं पण आहे आणि याला आता खिंडार पडलेला आहे. राष्ट्रवादीच्या विचारांना एक खिंडार पडलेला आहे, काँग्रेसच्या विचारांनाही खिंडार पडलेला आहे. संपूर्ण महायुतीने सातारा जिल्ह्यामध्ये स्वीप केलेली आहे आणि जायंट किलर ठरलेले आहेत ते म्हणजे कराड दक्षिणचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार अतुल बाबा भोसले.
हा विजय मी कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामधल्या जनतेला समर्पित करतो. हा विजय कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामधल्या असंख्य तरुणांचा, तरुणींचा, ज्येष्ठांचा, माता भगिनींचा, ज्यांनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर विश्वास ठेवला त्यांचा हा विजय आहे. भारतीय जनता पक्षाचा हा विजय आहे. आमचे पक्षाचे नेते आदरणीय मोदीजी, आदरणीय अमितभाई आणि आमचे लाडके नेते आदरणीय देवेंद्र दादा यांचे मनपूर्वक मी आभार मानतो की मला संधी दिली, मला चान्स दिला लढण्याचा आणि त्यामुळं हे सगळं शक्य झालं.
खरं तर आज आपण यशवंतराव चव्हाणांच्या समाधीचं दर्शन घेतलेलं आहे. यशवंतरावांचा पगडा असलेला हा जिल्हा मात्र आज भारतीय जनता पार्टीच्या एका उमद्या अशा कार्यकर्त्याच्या पाठीशी उभा राहिलेला आहे. याच्या मागचं नेमकं कारण काय असेल?
खूप मोठी जबाबदारी मला वाटते की इतका मोठा विश्वास या मतदारसंघामधल्या जनतेने माझ्यावर ठेवलेला आहे. त्यांच्या विश्वासाला खरं उतरून भविष्यकाळामध्ये काम करण्याचा माझा मानस आहे. प्रामाणिकपणे लोकांच्या अडचणी सोडवणं हेच आमचं मुख्य उद्दिष्ट भविष्यकाळामध्ये राहणार आहे.
खरं तर आपण अतिशय जवळचे मानले जातात देवेंद्र फडणवीसजी यांच्या. देशाचे गृहमंत्री आपल्यासाठी इथं आले होते. भविष्यात जर या युती सरकारनं, कारण का देवेंद्र फडणवीस भावी मुख्यमंत्री होऊ शकतात, आपल्याला जर कुठली मोठी जबाबदारी दिली तर ती नक्कीच विकासात्मक राहील. काय सांगाल आपण त्या बाबतीत?
आज मला मतदारसंघामध्ये आमदार म्हणून लोकांनी निवडून देऊन खूप मोठी जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे. त्यामुळे त्या जबाबदारीचं मी खरं तर त्या जबाबदारीला पेलण्याचं काम मी करीन, त्या जबाबदारीला न्याय देण्याचं काम मी भविष्यकाळात करीन.
शेवटचा प्रश्न, हा विजय कुणाला आणि कसा समर्पित करता आपण?
हा पूर्णतः कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातल्या जनतेला मी विजय समर्पित करतो.
एकंदरच हे होते ज्यांनी आपला विजय हा सर्वसामान्य जनतेला.